आजच्या रेसिपीत आपण बघणार आहोत नाश्त्याचा एक अतिशय पौष्टिक आणि अतिशय चवदार असा पदार्थ, आणि तो आहे गुजराती फेमस आयटम दुधीचे मुठीये किंवा दुधीची वडी. Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्याला नेहमी नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेच्या खाण्यासाठी किंवा ताटात संपूर्ण जेवणाबरोबर साईड डिश असा म्हणून एखादा आयटम आवडतो, ज्याच्या आपण कोथिंबिरीची वडी, अळूची वडी किंवा ढोकळे, खमण असे पदार्थ करतो. पण आज त्याला पर्याय म्हणून मी एक अतिशय चवदार त्याचबरोबर पौष्टिक, ज्याच्यामध्ये सगळा dudhi भोपळा अतिशय छानरित्या वापरला जाईल अशी अतिशय एक पौष्टिक रेसिपी घेऊन आली आहे. चला तर पटकन करूया दुधीचे मुठीये किंवा दुधीची वडी. या दुधीच्या वडीसाठी मी एक मध्यम आकाराचा dudhi साल काढून घेतला आहे आणि तो असा आपल्याला न चिरता कोचून घ्यायचा आहे. कोचायचा आहे म्हणजे काय, इथे आपण जसं बघतोय तसं त्याला उभे आडवे व्यवस्थित असे कोचे मारून घ्यायचे आणि मग तो असा बारीक चिरायचा. जर तुम्ही तो डायरेक्ट चिरला तर काय होतो, तो अख्खा अख्खा तोंडात येतो, किंवा जर खिसला, बरेच जण ह्याच्यात खिसून घालतात, पण मग ती वडी अगदी अशी पिठूळ लागती. पण आपण जेव्हा असा dudhi खोचून घेतो, कोचून घेतो, तेव्हा त्या दुधीचे बारीक तुकडे शिजून तोंडात खूप छान लागतात. आता हा अख्खा dudhi कोचून घेतल्यावर याच्यात मी चवीप्रमाणे मीठ, 1.5 टीस्पून साखर, अर्धा टीस्पून हळद हे सगळं मसाल्याचं साहित्य व्यवस्थित घालून घेते. यामध्येच आपण घालणार आहोत 1 टीस्पून जिरे आणि 1 टीस्पून हिंग. आता हे सगळे मसाले घालून झाल्यावर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 0.75 कप डाळीचं पीठ. थोडंसं भरड डाळीचं पीठ असेल तर वडी अतिशय छान होते, पण तुमच्याकडे जे पीठ असेल घरी ते आपण घालायचं आहे. 0.75 कप बारीक रवा आणि याचमध्ये आपण घालत आहोत पाव कपला आपण अगदी थोडं कमी असं ज्वारीचं पीठ. यांना आपली वडी खूप छान हलकी होते. आता ही सगळी पीठं व्यवस्थित मिसळून झाल्यावर आपण याच्यात कच्चं तेल 5 टीस्पून टाकतोय. कच्चं तेल आपण घालून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये आपण तिखटासाठी घालतोय 2 हिरव्या मिरच्या बारीक केलेल्या. तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार, चवीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्येच मी अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतलाय आणि याच्यामध्ये अर्थातच बारीक चिरलेली कोथिंबीर हवी. मी अर्थातच म्हणलं कारण भरपूर हिरवी कोथिंबीर छान घातली की त्याला चवही सुंदर येते आणि रंगही मस्त खुलून येतो. आता आपल्याला अगदी एक चमचासुद्धा पाणी न घालता हे सगळं पीठ, त्याच्यात घातलेले मसाले आणि आपण कोचून घेतलेला dudhi हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघाल ह्याच्यात जे आपण मीठ, साखर आणि लिंबू घातलं आहे त्याच्यामुळे याला आपसूक पाणी सुटलं आणि दुधीतही भरपूर पाणी असतं, त्यामुळं वरून एक थेंबसुद्धा पाणी न घालता हे एवढं पाणीदार असं मिश्रण होतं.
ज्याच्यात तुम्हाला थोडंही पाणी घालायची गरज नाही आहे, हे आवर्जून लक्षात घ्या. असं सगळं हे पीठ आणि मसाले एकजीव करून घेतले की याच्यामध्ये मी 0.75 टीस्पून इनो घातला आहे. तुम्हाला जर सोडा घ्यायचा असेल तर तुम्ही तो अर्धा टीस्पून किंवा थोडासा कमी घालू शकता. यामुळं काय होतं तर ही दुधीची वडी हलकी होते, आतून पोची होते. आता हे असं सगळं एकजीव करायचं आणि मग आपण हे याच्या वड्या करून आपण जशा कोथिंबिरीच्या किंवा अळूच्या वड्या वाफवून घेतो तशा ह्या आपल्याला वड्या वाफवून घ्यायच्यात. आता इथं हे सगळं व्यवस्थित मिश्रण एकजीव झालंय आणि चाळणीला तेल लावून आपण त्याच्यात ह्या वड्या घालूया. आता चाळणीला तेल लावून आपण वड्या घालायच्या आधी दुसरीकडे आपण पाणी उकळवत ठेवायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला हे आपण चाळणी ठेवून ते वाफवून घेणार आहोत. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा ही वडी वाफवून घेऊ शकता. ह्या वड्या अतिशय पौष्टिक होतात, झटपट होतात आणि चवीला सुद्धा तेवढ्या सुंदर लागतात. जेव्हा आपल्याकडे कुणी पाहुणे येणार असतात आणि आपण खास बेत करतो तेव्हा साईड डिश म्हणून किंवा एखादा फरसाणाच्या जागी आपण जो ढोकळे करतो किंवा वडी करतो त्याला वेगळा पर्याय म्हणून हा पर्याय अतिशय छान आहे. किंवा न्याहारीसाठी हा पदार्थ गरम गरम अशा या वड्या उकडून साजूक घट्ट तुपाबरोबर सुद्धा या वड्या खूप सुंदर लागतात. आज या वड्या आपण अशाही गरम तुपाबरोबर खाऊ शकतो किंवा वड्या गार करून त्याचे तुकडे करून त्या आपण फोडणी घालू शकतो. आता अशा ह्या सगळ्या वड्या मी व्यवस्थित लावून घेतलेल्या आहेत आणि ही चाळणी आपण व्यवस्थित वाफवायसाठी ठेवणार आहोत. झाकण ठेवून आपल्याला मध्यम आचेवर उकळत्या पाण्यात ही वडी 12 ते 15 मिनिटांसाठी व्यवस्थित वाफवून घ्यायची आहे. वडी झाली का नाही हे बघण्यासाठी तुम्ही गॅस बारीक करून एकदा बघून घेऊ शकता की हा चाकू जो आपण घातलाय तो न चिकटता, त्याला कुठलंही पीठ न चिकटता व्यवस्थित बाहेर येतोय, म्हणजे आपली वडी झाली आहे. आता मी गॅस बंद करून ही वडी व्यवस्थित पूर्ण गार करून मग याचे असे हे तुकडे करून घेतलेत. तुम्ही बघू शकता ही वडी आतून केवढी पोकळ आणि हलकी झाली आहे, कारण आपण ह्याच्यात कच्चं तेल घातलं होतं, थोडासा सोडा घातला होता. आता ही वडी तुम्ही गरमागरम तुपाबरोबर खाऊ शकता किंवा मी जसं म्हणलं तसं आपण या वडीला फोडणीसुद्धा देऊ शकतो. तेव्हा आता ही वडी पूर्ण गार झाल्यावर मी ह्याचे तुकडे करून घेतलेत आणि आता इथं आपण 7 ते 8 टीस्पून फोडणीसाठी तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण याच्यामध्ये 1 ते 1.5 टीस्पून मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली गेली पाहिजे, मोहरी कच्ची राहता कामा नये. आणि मग त्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरं घालूया. हे दोन्ही व्यवस्थित तडतडलं की त्याच्यामध्ये 1 टीस्पून हिंग, आणि 1.5 टीस्पून आपल्याला ह्याच्यात घालायचे तीळ. तिळानी ह्या वडीला अतिशय सुंदर चव येते आणि दिसतेही तेवढीच छान. आता याच्यामध्ये आपण 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. कढीपत्त्याची पानं थोडीशी छान तडतडली की मग आपण याच्यामध्ये आपण ज्या दुधीच्या वडीचे शिजवून गार झाल्यावर असे जे बारीक तुकडे करून घेतले होते ते तुकडे घालून ही वडी छान थोडीशी लालसर होऊपर्यंत परतून घ्यायची आहे. ही वडी चवीला थोडीशी तिखट, नकळत थोडीशी आंबट आणि नकळत अगदी थोडीशी गोडसर अशी चवीला अतिशय सुंदर लागते. तुम्ही आवर्जून करून बघा, न्याहारीसाठी हा उत्तम पर्याय आहे. बहुधा दुधीचा काय पदार्थ करावा असा एक प्रश्न असतो, कारण दुधीची भाजी खूपशी मुलांना आवडत नाही किंवा दुधीची दुसरे कुठले पदार्थ, दुधीचे पराठे असतील तेही तितक्या आवडीनं खाल्ले जात नाहीत. पण ह्या रेसिपीमध्ये एक अख्खा मोठा dudhi आपण वापरला आहे, त्याच्याबरोबर डाळीचं पीठ, रवा आणि ज्वारीचं पीठ असे सगळे पौष्टिक पदार्थ यामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे याची न्यूट्रिशियस व्हॅल्यू अतिशय जास्त आहे. तेव्हा हा दुधीची मुठीये किंवा दुधीची वडी हा पदार्थ तुम्ही आवर्जून करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कसे झालेत ते. Manali's Food for Soulला subscribe करायला विसरू नका. जेवढे सबस्क्रायबर्स वाढतात तेवढा माझा उत्साह द्विगुणित होतोय. धन्यवाद.